ajitpawar हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक वजनदार नाव. मात्र 18व्या लोकसभेत संपूर्ण प्रचारात हे नाव फारसं प्रभाव टाकताना दिसलं नाही. मोदी शहांच्या भाजपप्रणित NDA आघाडीसोबत गेल्यामुळे अजित पवार गटाला लोकसभेच्या अवघ्या 4 जागांवर समाधान मानावं लागलं. बारामती, शिरूर, उस्मानाबाद आणि रायगड अशा ह्या 4 जागा. यापैकी रायगड मतदारसंघात सुनील तटकरेंच्या रूपात विजयाच्या आशा पल्लवित असल्या तरी उर्वरित 3 मतदारसंघात पराभवाचीच दाट शक्यता पाहायला मिळते. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेल्या बारामती मतदारसंघात सुप्रियाताई सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार असा थेट सामना झालाय. मात्र इथे सुप्रियाताईंच्या विजयाची शक्यताच जास्त वर्तवली जाते. शिरूरमध्ये शिवाजीराव आढळराव पाटील विरुद्ध अमोल कोल्हे या लढतीत कोल्हेंचं पारडं जड दिसतंय. उस्मानाबादमध्ये जनतेचा कौल उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या ओमराजे निंबाळकर यांच्याकडे झुकलेला दिसतोय. इथे अर्चना पाटील पराभूत होण्याची शक्यता जास्त आहे. कोकणातील रायगड लोकसभा मतदारसंघात अजित पवार गटाला विजयाची ठोस अपेक्षा वाटत असली तरी इथेही काटेकी टक्कर झाल्याचं ग्राउंड रिपोर्ट सांगतोय. रायगडातील बदललेली समीकरणं व शेकापचा जाहीर पाठिंबा यामुळे इथे महाविकास आघाडीचे अनंत गीतेही विजयी होऊ शकतात. बारामतीमध्ये धक्कादायक निकाल नोंदवत सुनेत्रा पवारसुद्धा विजयी होऊ शकतात अशी शक्यता वर्तवली जाते. परंतु रायगडमध्ये सुद्धा अटीतटीची लढत झाल्यामुळे अजित पवार गटाचा एखादाच उमेदवार 18व्या लोकसभेत जाईल अशी शक्यता वर्तवली जाते.